आता श्रावण महिन्यात सुरू होत आम्ही घोरकोष्ठ धोरणीचा महिना म्हणून राहिला बरोबर ज्यांना तिकडे जाऊन घोरकोष्ठ करता येईल त्यांनी तिकडे करावं मग ज्यांना घरी नाही तिकडे जात आहे घरी करायला काय हरकत त्या स्थानाला जाऊन केलं अधिक चांगलं श्रीपाद श्री वल्लभत्व सदैव श्री दत्ता देवाधिदेव भावग्राय क्लेश हारी सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते त्वं नो माता त्वं पिता त्रातायोगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान्नमस्ते पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यम् भीतीं क्लेशं त्वं हराशु त्वधन्यं त्रातारं नो वीक्ष इशास्तजूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते, नमस्ते। हे दत्तात्रेय तुम्हाला सद्गुरु आहेस तुम्हाला आई बाप आहेस सगळं काही आहेस तुम्हाशी ह्या घोर कष्टांपासून सुटका कि कर की बस म्हणून अर्थ करणार आम्ही श्लोक स्तोत्र म्हटलं सगळा फायदा मिळणार आहे फायदाच फायदा आहे दऱ्याची गोष्ट येऊच शकत नाही